नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्य शासन सेवेतील तब्बल चाळीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक असणाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे सोळा जानेवारी रोजी. तर काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. चाळीस वर्षावरील सर्व कर्मचाऱ्यांनी हे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बाग बघा. काही शंका असतील तर कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, अखिल भारतीय सेवा कार्य मूल्यांकन अहवाल नियम दोन हजार सात हे भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी दोन हजार सात आठ या वर्षापासून लागू करण्यात आलेला आहे. या नियमाप्रमाणे चाळीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेल्या भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांनी वरील नियमानुसार विहित केलेल्या वैद्यकीय तपासण्या प्रतिवर्षी करून घेणे बंधनकारक असून त्यांच्या वैद्यकीय तपासणीच्या अहवालाचा सारांश वार्षिक मूल्यांकन अहवालासोबत जोडणे आवश्यक असते. दोन हजार तेवीस चोवीस या वार्षिक वर्षी राज्यातील चाळीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या शासकीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांनी अखिल भारतीय सेवा नियम दोन हजार सातनुसार विहित केलेल्या वैद्यकीय तपासणी करण्यासंदर्भात पुढीलप्रमाणे निर्णय देण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अखिल भारतीय सेवा नियम दोन हजार सातमधील नियम तीन व त्याचसोबतचा नमुना चार अनुसार दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी चाळीस वर्षे किंवा अधिक वय असणाऱ्या राज्यातील भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांनी त्यांची विहित वैद्यकीय तपासणी चालू वर्षी या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या प्रपत्र अ मध्ये नमूद केल्यानुसार महसूल विभागनिहाय निश्चित केलेल्या खाजगी रुग्णालयातून किंवा शासकीय महानगरपालिका रुग्णालयातून करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर वैद्यकीय तपासणी करताना महाराष्ट्र राज्य संवर्गातील एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी चाळीस वर्षे किंवा अधिक वय असलेल्या भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांनी ते कार्यरत असलेल्या महसुली विभागासाठी प्रपत्र अ मध्ये दर्शवलेल्या जागी रुग्णालयातून वैद्यकीय संस्थांमधून सदर निर्णयाची नमूद केलेल्या सर्व वैद्यकीय तपासण्या चालू वर्षी तेवीस चोवीसमध्ये करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांनी संबंधित रुग्णालयाशी संपर्क परस्पर संपर्क साधून वैद्यकीय तपासणीच्या तारखा निश्चित करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून सोळा जानेवारी रोजी निर निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करू शकता आणि काही शंका असेल तर प्लीज कॉमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.